जंगमहट्टी येथे शेकापचा 78वा वर्धापन दिन उत्साहात. शेकाप पुन्हा नव्या जोमात मैदानात उतरणार असल्याची घोषणा. शेतकरी व कामगारांच्या हक्कासाठी संघर्षाची भूमिका अधोरेखित.
चंदगड तालुक्यातील जंगमहट्टी येथील आमदार ॲडव्होकेट व्ही.बी. पाटील दूध संस्थेच्या आवारात भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जंगमहट्टी आणि परिसरातील कार्यकर्त्यांनी शेकापच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीला उजाळा देत नव्या जोमानं कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. चंदगड शेकाप विधानसभा प्रमुख रवींद्र विठ्ठलराव पाटील यांनी सांगितलं की अत्यंत कठीण काळातही शेकापला जिवंत ठेवण्याचं काम कार्यकर्त्यांनी केलं. सध्या चंदगड मतदारसंघात पक्षबांधणी जोरात सुरू असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्ष सज्ज आहे. शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नांसाठी शेकाप रस्त्यावर लढत राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी महात्मा फुले, आमदार ॲडव्होकेट व्ही.बी. पाटील आणि जंगमहट्टी प्रकल्पाचे शिल्पकार यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर एन.डी. पाटील, दाजीबा देसाई, लक्ष्मणराव पाटील तांबुळवाडी, नरसिंहराव पाटील, महादेव तुपारे, य भा बोकडे, एम.एल. शिंदे, न रा धामणेकर, के.जी. पाटील, लाड मामा, तुकाराम पवार, दत्तू आढाव मामा या ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या कार्याचं स्मरण करण्यात आलं. कार्यक्रमात विनायक पाटील, उत्तम भोसले, निंगाप्पा गावडे, पुंडलिक पाटील, नंदू पवार, नामदेव साळुंखे, धोंडीबा पारशे, निळकंठ गावडे, मारुती नागुर्डेकर आदींची उपस्थिती होती. शेवटी शेकापचा जयघोष, लाल बावटा की जय, शेकाप जिंदाबाद या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या वर्धापन दिनानिमित्त शेतकरी आणि कामगारांसाठी सुरू असलेल्या चळवळीला नवी ऊर्जा मिळाली असून शेकापची बांधणी अधिक व्यापक होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.